जय सद्गुरू सगळ्यांना. तर आम्ही आज आलो होतो बघा आमच्या शेतात मिरच्या तोडण्यासाठी. फुलं तोडलेत. उद्याच्याला गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळं फुलं तोडलेत. तर आता पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे. आता वेळ झालेला आहे, 6:30 6:45 वाजत आलेले आहेत. तर नंतर पाऊस असा ह्या टायमिंगला चालू इतका जोरात होते की थांबत नाही. तर वातावरण किती छान झाले बघा, पावसामुळे सगळीकडे हिरवळ. मिस्टर गेलेत पुढं, मी आत्ता या इथून मागून निघाले. तर बघा हिरवळ, पावसाळ्यात वातावरण, हे पावसाळा आला की असं वातावरण बघा किती छान दिसते, हिरवळ सगळे. हा भुईमुग आहे, आमच्याच शेतातला आहे हा. आणि हे पायवाट अशी जायची, पूर्ण मिस्टर गेलेत पुढं, तिथंपर्यंत जायचं. रस्ता आहे ना तिकडं, इकडून गेले की. तर ही हिरवळ बघून तुम्हाला कसं वाटते, कोणतं गाणं आठवते? देवाची लीला कशी दाखवते बघा, पूर्ण हिरवळ, इतकं प्रसन्न वाटते शेतात आलं की. टेन्शन वगैरे असलं की शेतात यायचं, 10-15 मिनटं आले तरी एकदम पूर्ण मूड चेंज होते. तेव्हा हेच गाणं आठवतं की नाही, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं. किती छान वाटते बघा, मस्त वातावरण आहे. शेतकऱ्यालाच हा अनुभव घेता येतोय. आणि माणसानं आता मुलींना शेतीच नको, खायचं काय शेती नको. तर आता आम्हाला पण अनुभव नव्हता शेतीचा, हळूहळू सगळा सगळा सराव होऊन जातो, येतं सगळं जमतं शेतीतलं. तर बघा इथंपर्यंत आता आलोय आम्ही. भुईमुगाची शेती, रोज हे रुटीन आहे आमचं, ह्या टायमिंगला जायचं, घरी जायला कधी कधी 8 सुद्धा वाजतील. तर चला आम्ही निघाले आमच्या घरी. बाय बाय, जय सद्गुरू. कसा वाटला व्हिडिओ सांगा.